महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? तथागत गौतम बुद्धांचा.
महाबोधी बुध्दविहार बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, कोपरगाव तालुक्यातील बौद्ध बांधवांची मागणी. महाबोधी महाविहार बोधगया मुक्ती आंदोलन बारा फेब्रुवारीपासून बोधगया या ठिकाणी चालू झालेले असून बोधगयाचे ऐतिहासिक महत्त्व बौद्ध बांधवांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे स्थळ केवळ भारतीय संस्कृती आणि बौद्ध धर्माचे महत्त्वपूर्ण केंद्र नसून हे एक विश्वातील जागतिक वारसा असणारे स्थळ आहे. भारतीय पुरातन खात्यानुसार मान्यता प्राप्त आहे. बोधगया मुक्ती आंदोलनाचा उद्देश हा महत्त्वपूर्ण जागतिक वारसाला संघटित व सुरक्षित करणे आहे, ज्यामुळे येणाऱ्या पिढीसाठी यांचे संवर्धन होऊ शकेल. ज्या प्रकारे मशिदीवर मुस्लिम बांधवांचा अधिकार असतो, गुरुद्वारावर शिखांचा अधिकार असतो, तसेच हिंदू मंदिरांवर देखील हिंदू बांधवांचाच अधिकार असतो व ज्या त्या धर्मांचे धर्मगुरू ज्यांच्या त्यांच्या मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च या ठिकाणी पूजा अर्चा प्रार्थना करतात व त्या वास्तूंचे संरक्षण करतात व त्यांच्या रीतिरिवाजानुसार त्यांची पूजा होते. मग महाबोधी विहार बौद्धांचे असूनही पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात का नाही? म्हणून बौद्ध बांधवांची अशी मागणी आहे की सन एकोणावीसशे एकोणपन्नास बुद्धगया मंदिर कायदा रद्द करून बोधगया येथील महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. यासाठी भारत देशभर आंदोलन चालू असून आज कोपरगाव शहरात तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय भिक्खू महासंघाच्या वतीने भंते आनंद सुमनश्री यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुक्यातील बौद्ध बांधवांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे की बोधगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, तसेच एकोणावीसशे एकोणपन्नासचा बुद्धगया मंदिर कायदा रद्द करावा, बुद्धगया मंदिर परिसरात झालेले इतर धर्मीय अतिक्रमण हटविण्यात यावे, बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, भारतातील बुद्ध लेण्यांवर इतर धर्मीय होणारे अतिक्रमण काढून बुद्ध लेण्या संरक्षित करण्यात याव्या. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल राहुल सोलापूरकर यांनी अपशब्द वापरणाऱ्या व्यक्तीस पुणे महानगरपालिका सांस्कृतिक सल्लागारपदी नेमणूक केली आहे, ती रद्द करण्यात यावी, अशा विविध मागण्या केल्या आहे. या प्रसंगी बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. या ठिकाणी महाबोधी महाविहार बोधगया या ठिकाणी बारा फेब्रुवारी पासून बोधगया बुद्ध विहाराच्या मुक्तीचं आंदोलन चालू आहे. कारण हे आहे की एकोणीसशे एकोणपन्नास साली बोधगया टेम्पल ऍक्ट नुसार एक कायदा बनवण्यात आला होता. त्या कायद्यानुसार बोधगयाच्या टेम्पल म्हणजे बुद्ध विहाराचं मॅनेजमेंट करण्यासाठी नऊ जणांची बॉडी बनवण्यात आली होती. त्याच्यापैकी चार बौद्ध होते, चार हिंदू होते आणि एक जिल्ह्याचा कलेक्टर होता.
विषय असा आहे की जो जिल्ह्याचा कलेक्टर आहे तो बुद्धगयेत असलेल्या विष्णुपद मंदिराचा सुद्धा अध्यक्ष आहे, तसाच तो महाबोधी विहाराचा सुद्धा अध्यक्ष आहे, असा कायदा त्याच्यात बनवण्यात आलेला आहे. परंतु त्या ठिकाणी असं आहे की जो जिल्ह्याचा कलेक्टर आहे, जो जिल्ह्याचा कलेक्टर महाबोधी विहाराचा अध्यक्ष असेल तो हिंदू असणं अनिवार्य आहे. जर तो हिंदू नसेल तर बाकीच्या ट्रस्टींद्वारे इतर हिंदूंना ते अध्यक्षपदी बसवण्यात येतं. हा एक प्रकारचा बौद्धांवर होणारा अन्याय आहे. कारण की जे जे मंदिरं आज भारत देशामध्ये आहे, जगभरात आहे, ते हिंदूंच्या ताब्यात आहे. जे जे मस्जिदी आहेत ते मुसलमानांच्या ताब्यात आहे. जे जे चर्च आहेत ते ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे. परंतु हा जागतिक वारसा जो आहे, जो बौद्धांचा आहे, तो मुळातच बौद्धांच्या ताब्यात का देण्यात येत नाही? त्याच्यात अजून एक ऍक्ट नुसार असा आहे की कोणताही मॅनेजमेंट संबंधीचा निर्णय घेण्यासाठी केवळ चार लोकांच्या उपस्थिती असणं अनिवार्य आहे. त्यामध्ये बौद्ध लोक हे अल्पमत जातात, ते पाच जण असल्यामुळे तिथं निर्णय होऊन जातो. तर आमची अशी मागणी आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या पूर्णपणे ताब्यात आलं पाहिजे, कारण की तो बौद्धांची विरासत आहे, बौद्धांचं ते एक ऐतिहासिक स्थळ, श्रद्धास्थान आणि प्रेरणास्थान आहे. ज्या प्रकारे या देशातले अनेक धर्म आपल्या आपल्या रीतिरिवाज परंपरेनुसार चालतात. महाबोधी महाविहारामध्ये सम्राट अशोकांच्या काळापासून तिथं स्तूपांची निर्मिती अनेक त्यांच्या नंतरही अनेक राजांनी केली, परंतु तिथं इतर धर्मीय मूर्त्यांचं, देवतांचं सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे. जर मस्जिदमध्ये गेले तर मस्जिदमध्ये कुठे तुम्हाला चर चर्चचे अवशेष सापडणार नाही, किंवा मंदिरात गेल्यावर कुठे मस्जिदचे अवशेष सापडणार नाही. पण महाबोधी महाविहारामध्ये इतर धर्मीयांचं सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा या ठिकाणी हटवण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि ते महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा अशी आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आमची मागणी प्रशासनाने वरती पोहोचवावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि हे निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत.
वंदनीय तथागत भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श आणि प्रेरणा विचारांना अभिवादन करत असताना बुद्धगया हे खऱ्या अर्थानं तथागत भगवान बुद्ध यांचं जन्मस्थान आहे. ते एक बौद्धांचं पवित्र असं स्थळ आहे. प्रत्येक जाती धर्माचे प्रार्थना स्थळ आहेत. त्या त्या जाती धर्माच्या स्थळावरती त्या त्या धर्मगुरूंचा अधिकार आहे. परंतु हेच एकमेव असं माध्यम आहे की तथागत भगवान बुद्धांचा जन्मस्थळाच्या ठिकाणावरती मनुवादी विचारसरणीने अतिक्रमण केलेलं आहे. ते आजही ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत. तेव्हा सरकारला आमची अशीच विनंती आहे की ते स्थळ बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण का जिथं मस्जिद असेल त्या मस्जिदवरती मौलानाचा अधिकार आहे, चर्चवरती ख्रिश्चनांचा अधिकार आहे. अशाच माध्यमातून बौद्ध स्थळ हे बौद्धांच्याच ताब्यात मिळालं पाहिजे. एकोणावीसशे एकोणपन्नासचा जो कायदा जाचक कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्यासाठी सर्व कोपरगाव नगर जिल्ह्याच्या वतीनं, कोपरगाव तालुक्याच्या वतीनं सर्व आंबेडकरी समाज, सर्व आंबेडकरी पक्षांच्या वतीनं या ठिकाणी दा- भगवान बुद्धांचं हे पवित्र स्थळ त्यांच्या ताब्यात द्यावा यासाठी हा आम्ही आंदोलन, रीतसर आंदोलन करत आहोत. तेव्हा शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन आमचे म्हणणे हे सरकारपर्यंत गेलं पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी एक विनंती करतो. जय भीम, जय भारत.